म्हाप्रळ दिप्तलवण पुलाचा उद्घाटन सोहळा मंडणगड तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने दिप्तलवण पुलाचा उद्घाटन संपन्न. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुका अध्यक्ष मुजफ्फर शेठ मुकादमसह अनेक कार्यकर्त्यांची उपस्थिती. दिप्तलवण पुलाचा उद्घाटन सोहळा वीस लक्ष रुपयाच्या निधीतून उभारण्यात आला. दिप्तलवण पूल अक्रम झटा मंडणगड रत्नागिरी मंडणगड तालुक्यातील दिप्तलवण पुलाचा उद्घाटन सोहळा आज पार पडला. वीस लक्ष रुपयांच्या निधीतून सदर पूल उभारण्यात आला. गेल्या वार्षिक नियोजन योजनेतून सदर पुलासाठी निधीची तरतूद खासदार सुनीलजी तटकरे यांच्यामार्फत करण्यात आली होती. आज मंडणगड राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने म्हाप्रळ दिप्तलवण पुलाचा उद्घाटन सोहळा पार पडलाय. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुका अध्यक्ष मुजफ्फर शेठ मुकादम सह अनेक कार्यकर्त्यांची व स्थानिक नागरिकांची उपस्थिती लाभली होती. यावेळेस तालुक्यातील अनेक विकास कामांवर आमचे लक्ष असून या गावच्या झालेल्या विकासाप्रमाणे इतर गाव वस्ती वाडीमध्ये देखील शंभर टक्के विकास राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी करत असून पुढे ही परंपरा सुरू राहील असा माझा ठाम विश्वास आहे, अशी प्रतिक्रिया तालुक्याचे अध्यक्ष मुजफ्फर शेठ मुकादम यांनी व्यक्त केली. यावेळी प्रकाश शिगवण, जिल्हा उपाध्यक्ष राकेश साळुंके, ओबीसी जिल्हा अध्यक्ष समदभाई मांडलेकर, शिगव मॅडम, सरपंच लोकरवण भावेश लखन, स्थानिक ग्रामस्थ उपस्थित होते.
साखर करून गाव पलीकडे गेलाय, पक्ष पण गेला पाहिजे पंचायत समिती.
त्यांचंही स्वागत मोरे आणि यांचे त्यांचा
पूर्वी या ठिकाणी मोरी होती. मोरीमध्ये पावसाळ्यामध्ये काय अवस्था व्हायची म्हणजे त्याला साकव नाही म्हणणार, कारण पूल आणि साकव थोडासा फरक आहे. हा पूलच आहे या ठिकाणी. आणि एका छोट्याशा गावामध्ये खरं म्हणजे ह्या.
म्हणजे पक्षामध्ये काम करतो, ते आपल्या नेत्याचा आदेश हाच आपल्यासाठी महत्त्वाचा ठरते. ओबीसीचे जिल्हा अध्यक्ष त्यांनी चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन केलंय. खरोखर त्याच विचारावर त्या ठिकाणी पुढच्या निवडणुकीमध्ये आपण एकत्र आलो तर ज्या ज्या वेळा निवडणुका होतील आपल्या विचाराचेच उमेदवार त्या ठिकाणी निवडून येतील एवढी खात्री त्या ठिकाणी आहे मला.
जसं आपण या ठिकाणी सरपंच म्हणून शिपन मॅडमला त्या ठिकाणी ग्रामपंचायत लोकरवनला प्रमुख पदावरती बसवलंय, तशाच पद्धतीत पंचायत समितीमध्ये देखील आपलीच भगिनी त्या ठिकाणी, कारण आरक्षण देखील त्याच पद्धतीचं आहे, त्याच्यामुळे सभापती म्हणून आपलीच कुठले तरी बहीण त्या ठिकाणी सभापती म्हणून निवड नवनिर्वाचित होईल याचा विश्वास आम्हाला आहे. आपण जी कामं त्या ठिकाणी सांगताय पक्षाच्या वतीने मी त्या ठिकाणी पूर्ण करून देतोय. वीस लाख रुपये साकवाला दिले, तीन लाखाची पाकडी पूर्ण झाली. मागच्या वेळी आपण मला सांगितलं की आपल्या शमशानभूमीची जी अवस्था होती, कशा पद्धतीचा त्रास आपल्याला होत होता, त्याच्यासाठी सुद्धा मॅडम आपण निधी त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलाय. निविदा प्रक्रिया पूर्ण झाली, काही दिवसात त्या ठिकाणी काम सुद्धा सुरू होईल. याच्या पुढे देखील या परिसरामध्ये जे जे आपली मागणी असेल शंभर टक्के राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने पूर्ण केली जाईल. लोकरण गावाचा आपण सांगायला गेलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये तसा गुण नव्हता, पण तालुक्याचा अध्यक्ष असल्यामुळे या परिसरामध्ये लोकरण गाव सुद्धा माझाच आहे आणि त्यांच्याकडे विशेष जी मागणी आली होती त्या ठिकाणी सुद्धा बारा लाखाचा निधी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने दिलाय. मला शंभर टक्के खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये जेव्हा निवडणुका जाहीर होतील, कुठल्याही पक्षामध्ये काम जरी करत असले तरी सुद्धा ज्या पद्धतीत मी माझा सहभाग लोकरणवाडीसाठी आहे, शंभर टक्के येणाऱ्या निवडणुकीमध्ये लोकरण गावातील ग्रामस्थ माझ्या विचाराच्या उमेदवाराचा शंभर टक्के विचार करतील एवढा विश्वास माझ्या मनामध्ये. मारवजी आमच्या या ठिकाणी बसले, त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं मागच्या वेळी एक चांगला निर्णय कुंभारली गावाच्या वतीने झाला, पूर्ण गाव एक संघ राष्ट्र.